माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आषाढी यात्रा काळात पंढरपूरला येणाऱ्या 18 ते 20 लाख भाविकांना पुराचा त्रास होऊ नये यासाठी उजनी धरणातून सायंकाळी 5 वाजता 10,000 क्युसेक विसर्गानं भीमा नदी पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. पुणे परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढल्यानं पंढरपूरवर पुराची टांगती तलवार ऐन यात्रा कालावधीत राहणार होती. पण यावर तोडगा म्हणून आता उजनी धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आला आहे. उजनीच्या इतिहासात यंदा पहिल्यांदाच धरण जूनमध्येच वेगाने भरू लागले असून यामुळं शासन व प्रशासन यांची चिंता वाढली होती. सध्या धरणात जवळपास 64% एवढे भरलेले पाणी असताना अद्यापही जोरदार पाऊस सुरू असल्यानं यापूर्वी देखील पंढरपूरला पुराचा धोका निर्माण झाला होता. उजनी धरणाची पातळी मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न धरण शासनाकडून केला जात असून पंढरपूरला येणाऱ्या भीमा नदीत जसा उजनी धरणातून विसर्ग येतो तसाच वीर धरणातूनही विसर्ग सोडला जातो. नीरा नरसिंगपूर इथं वीर धरणातून सोडलेले पाणी भीमेला मिळतं आणि हा विसर्ग पंढरपूरला येतो. सध्या वीर धरणातही मोठ्या प्रमाणात पाणी येत असल्यानं आषाढी यात्रा निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी धरणातून पाणी सोडण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार उजनी धरणातून हा पाण्याचा विसर्ग सोडला जाणार असून दुपारी 3 वाजताच वीज निर्मितीसाठी उजनी धरणातून 1600 क्युसेक आणि आता भीमा नदीत 10,000 क्युसेक विसर्गाने पाणी सोडण्यात आले आहे. यामुळे पंढरपूरवरील पुराचं संकट आता लवकरच दूर होणार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.